काही बस्तर लोक त्यावेळेस सांगत होते की शेवट पहा, शेवट पहा, त्या चित्रपटाचा शेवट पहा म्हणायचे. पण शेवट तुम्हाला सांगतो, धर्मवीर संभाजी महाराजांचा शेवट नका पाहू, तुम्ही शेवट औरंग्याचा पहा. त्याला maharashtraच्या बाहेर जाऊन नाही दिला, त्याला गाडला इथंच. आणि दोन हजार चोवीसचं वर्ष लक्षात ठेवा, त्या खच्चर लोकांना लक्षात ठेवलं पाहिजे की जिथं तुमचा देव औरंग्या गाडलाय त्या जिल्ह्याचं नाव सुद्धा छत्रपती संभाजीनगर हे दोन हजार चोवीस मध्ये झालेलं आहे. हे विसरून चालणार नाही. हे कोण करू शकतं? हे जे खरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे लोक आहेत, जे खरे धर्मवीर संभाजी महाराजांच्या विचाराचे लोक आहेत, तेच तुम्हाला सांगतोय धाडस त्या maharashtraमध्ये आणि देशामध्ये करू शकतात. आणि म्हणून ते आज झालेलं आहे. म्हणून शेवट तो चित्रपटाचा शेवट नाही, शेवट कशाचा आहे तर औरंग्या गाडला. ज्या वेळेला त्यांनी चाळीस दिवस, जसं आता जाधव ताई सांगत होते, चाळीस दिवस धर्मवीर संभाजी महाराजांचे हाल केले, त्यांना पकडलं गेलं. अरे पकडून बांधून तर कुणी वाघाला सुद्धा मारत, पण जर एकटा तुम्हाला संभाजी महाराजाला सोडला असता, तुझे शंभर ने हजार लोक जरी आले असते तरी संभाजी महाराजांनी ते हजारचे हजार तुम्हाला सांगतो फाडून टाकले असते.